पाहूयात पुढची बातमी. Eknath Shinde यांनी दिवंगत रघुनाथ मोरेंच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. Raghunath More शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख होते. दिघेंनंतर रघुनाथ मोरेंनी जिल्हाप्रमुख पदाची धुरा सांभाळली होती. रघुनाथ मोरेंची दिघेंचे निकटवर्तीय म्हणून ओळख होती. शनिवारी Raghunath More यांचं निधन झालं होतं. Eknath Shinde यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. रघुनाथ मोरेंची दिघेंचे निकटवर्तीय अशी ओळख होती. त्यांच्या कुटुंबाला Eknath Shinde यांनी भेट दिली आहे.
एक दुःखद आणि वेदनादायी घटना आहे. खरं म्हणजे माझ्यासाठी तर ते अगदी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सानिध्यामध्ये काम करत असताना मोरे साहेबांनी खूप मला मार्गदर्शन केलं आणि माझ्या या यशस्वी वाटचालीमध्ये देखील मोरे साहेबांचा देखील मोठा सहभाग. खरं म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला दिघे साहेब गेल्यानंतर आधार देणं, त्यांना शिवसेनेचा पक्ष संघटना वाढवणं आणि त्यासाठी अहोरात्र मोरे साहेबांनी काम केलं.